नमस्ते, जय श्रीकृष्ण सर्वांना. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या लॉंग व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे ओरसला, कृष्णाईच्या मोठ्या आत्तूकडे. तिथून जाणार आहोत नाटळला, माईंच्या माहेरी जाणार आहोत आज गणपतीच्या पाया पडायला. कारण आता 11 दिवसाची गणपती जायला सुद्धा आता 2-3 दिवसच उरलेत आणि उद्या परवा परत काही प्लॅन्स आहेत बाहेर जायचे, त्याच्यामुळे आज निघालो आहे. सकाळी लवकर निघायचा प्लॅन होता पण काही ते पॉसिबल झालं नाही. सगळं आवरावरेपर्यंत शेवटी 12 वाजलेच आम्हाला. आता ऑलमोस्ट दुपारचा 1 वाजत आला आहे. एक थोड्याच वेळात आम्ही आता पोचू ताईकडे. सो तुम्हाला सुद्धा दाखवते ताईच्या घरचा गणपती. So stay tune, bye.
छान दिसतेस तू. बाहेर बसून डेकोरेशन केलंय, सुंदर. हा.
हा आहे कृष्णाईच्या मोठ्या आतूच्या घरचा गणपती. खूप सुंदर बाप्पा होता आणि डेकोरेशनसुद्धा खूप छान केलेलं. आम्ही सर्वांनी मस्तपैकी बाप्पाचं दर्शन घेतलं, खूप सारे फोटोज काढले. त्यानंतर ताईने बनवलेला मस्त अशा सुंदर जेवणाचा आस्वाद घेतला आणि तिथून निघालो आम्ही नाटळला माईंच्या घरी. ह्याच्या पुढचा मला व्हिडिओ शूट नाही करता आलेला आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी इथेच एंड करेन आणि ह्याला सोबतच मी दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ कंटिन्यू करेन. So stay tune.
Krishnai, ए कृष्णाई, कशी गाणं बोलते तू?
Cut to day 2. आज आम्ही सकाळी लवकर घरातून बाहेर पडलेलो, कारण आज दिवसभरामध्ये खूप प्लॅन्स होते, खूप ठिकाणी बाप्पाचे दर्शन घ्यायचं होतं, त्याच्यामुळे दिवस सकाळी लवकर चालू केलेला. सकाळी लवकरच आम्ही निघालो आणि पहिलं पोचलो कसालमध्ये. हे माझ्या मम्मीचं माहेर आहे. इथे आम्ही देवी आईच्या दर्शनाला आलेलो. हे त्यांचं गावातलं देवीचं मंदिर आहे. सो मम्मी कधी इथे कसालमध्ये आली तर आवर्जून या मंदिरात नक्की येते देवीची ओटी भरायला. सो आजसुद्धा आम्ही पहिलं दर्शन घेतलं देवी आईचं आणि मग तिथून गेलो मम्मीच्या माहेरी त्यांच्या गणपतीचं दर्शन घ्यायला.
तुम्ही चाल चालू करा, बापाकडे चालायचं हां, आणि बापाकडे चालू चालू करायचं, मग बापा खाऊ देणार तुला. चल, तिकडे चालू चालू करायचं बापाकडे. या. बापा बघ. हं, बापाला पाय पड, बापाला पाय पडायचं. मोरया मोरया. असं इथून करा. नमस्ते नमस्ते बापाला. है ना? मस्त बाप्पा आहे, है ना?
बाप्पा आहे बाप्पा, अगरबत्तीला हात लावेल ना.
लवकर लवकर मोठी करा बापूला आमच्या.
चतुर्थी तुझी माझ्या होती सुदामाची बहीण माझ्या होती तुझ्या चरणाकडे ही खोड्या दिलेल्या आज एका दिना माझ्या अशी चेडवांचं लग्न माझ्या अशी ठरवून तुझ्या चरणाकडे माझ्या होती पत्रिका ठेवलेली असं ठेवलेल्या पत्रिका ठेवलेल्या फळावर काय अडीनडीचे कारण असे ते माझ्या अशी तू गाळणी करून टाकून पुढे त्याच्या शुभ कार्याकडे साथ देऊन माझ्या औषधात काय 12 5 12 आकारात तुझे उभे करून तुझं दाडेकर माझ्या औषधात उभं करून तशी तुझी घाडकी उभी करून चाळूचा पटो उभं करून तशीच माझ्या औषधात ह्यांची गावची फोड्याची मर्या आज ती उभी करून त्याचो आकार कुळाचाराची जोडणी बांधा ह्या आकार कुळाचार आणि त्या आकार कुळाचा एकमत करून काय अडीनडीचे कारण असले तरी माझ्या औषधी आकार कुळाचारी बाहेर पाडून पुढे मुलावासाची संततीकडे साथ देऊन आज दिलेलं शब्द आणि ठेवलेली पत्रिका जात माया शक्ती ठेव आणि पुढे त्याच्या शुभ कार्याकडे साथ दे राखान पकडून सामी.
मंदिरामध्ये छान असं देवी आईचं दर्शन झालं. तिथल्या काकांनी सुंदर असं गाराणं देखील घातलं आणि तिथून आम्ही गेलो मम्मीच्या घरी बाप्पाच्या दर्शनासाठी. दिवसभरामध्ये अजून एक दोन ठिकाणी बाप्पाचं दर्शन घेतलं आणि फायनली संध्याकाळी आम्ही आमच्या घरी पोहोचलो. सगळ्या ठिकाणचं शूट नाही करता आलं, सो हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तोपर्यंत बाय, जय श्रीकृष्ण.